नमस्कार, तर आज मी मस्त आहे ना असे कुरकुरीत Keliche Vefars बनवणार आहे. तर हे वेफर्स बनवायला अतिशय सोपे आणि साध्या पद्धतीमध्ये आपण झटपट असे घरीच बनवू शकतो. बाहेरचे विकतचे महागडे वेफर्स आणण्यापेक्षा अशा पद्धतीने जर का तुम्ही घरीच हे Keliche Vefars बनवले ना तर मग खूप छान मस्त असे बनवून तयार होतात आणि भरपूर असे दिवसही टिकतात. त्याच्यामुळं अशा प्रकारे नक्कीच करून पहा. तर पटकन सुरू करूयात आपण छान असे मस्त हे Keliche Vefars बनवायला. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर पहा इथे मी Keliche Vefars बनवण्याकरिता अशा पद्धतीने मस्त असे फ्रेश इथं केळी घेतलेली आहेत. तर हे Keliche Vefars बनवण्याकरिता इथं पाहू शकतात अशा पद्धतीने आपल्याला मोठे मोठे केळी घ्यायचे आहेत. छान असे मस्त आपले हे केळी मोठे आहेत आणि याच्याने काय होईल की वेफर्ससुद्धा आपले मस्त असे मोठे आणि छान असे बनवून तयार होतात आणि चवीला देखील खूप छान मस्त असे हे वेफर्स लागतात. तर पहा इथं मी ह्या केळीचा आहे ना मागचा आणि पुढचा दोघंही भाग इथं मी कट करून घेणार आहे. म्हणजे आपण जेव्हा हे वेफर्स बनवू ना तर ते एकसारखे छान असं किसून होतं. आता ह्या केळीला पहा इथे मी अशा पद्धतीने जोड भाग आहे ना त्याच्यामध्ये मी अश-, अशा प्रकारे इथं चिरा मारून घेणार आहे. म्हणजे जी वरची साल आहे तर ती छान अशी सहज पटकन काढता येईल, त्याच्यामुळे अशा प्रकारे सुरीने मस्त अशा चिरा मारून घ्यायच्या आहेत. तर ह्या केळींचा ना जो रस असतो तर तो आहे ना हाताला लागला तरी हात खराब होता आणि कपड्यांना लागला तर खूप जास्त डाग पडतात. त्याच्यामुळे व्यवस्थित असे हे सांभाळूनच इथं हे केळी असे प्रकारे साल काढून घ्यायची आहे. तर पहा इथं सुरीने मी इथं चिरा मारून घेतल्या होत्या, त्याच्यामुळे आहे ना आपल्याला जास्त वेळ काय लागत नाही, अगदी प-, पटकन आणि सहज अशी ही वरची साल निघून होते. नाहीतर अशी जर तुम्ही काढणार तर ती साल निघत नाही, केळी खराब होते पूर्ण तरीसुद्धा निघणार नाही. पण अशा प्रकारे छान अशी मस्त सुरीने चिरा मारून खूप छान अशा निघून होतात. हे बघा साली. आता जेवढ्या केळींचे आपल्याला हे वेफर्स बनवून घ्यायचे ना तर तेवढ्याच केळींचे ना हे साल काढून घ्यायची. म्हणजे जर जास्तीचं केळीचे इथं साल काढून ठेवली ना तर मग ते लगेच काळे पडतात. त्याच्यामुळं जेवढे तुम्हाला हे वेफर्स बनवून घ्यायचे ना तेवढेच, अ, साल काढून पटपट आपल्याला हे वेफर्स करून घ्यायचे. तर पहा अशाच पद्धतीने मी इथे ना सुरुवातीला इथं चारच केळींचे मी साली काढून घेणार आहे. म्हणजे ना जेवढे आपल्याला वेफर्स बनवायचे एका टायमाला तेवढेच मी इथं काढून घेणार आहे. तर अशीच साल काढून घेण्यापेक्षा तुम्ही एका साईडला हे वेफर्स तळून घेतले आणि दुसऱ्या साईडला अशा पद्धतीने जर साल काढून घेतली तरी देखील चालतं, ते तरीसुद्धा पटकन होतं आणि वेळ वाचतो. तर पहा अशा पद्धतीने मी इथं सर्व काही मस्त चार केळींचे चांगले इथं साल काढून घेतलेली आहे. मस्तच असे आपले इथं व्यवस्थित साल निघून झालेली आहे, पाहू शकता तुम्ही.
आता लगेच ह्या केळींचे आपल्याला वेफर तळून घ्यायचे आहेत. तर त्याकरिता इथे ना मी कढईमध्ये तेल चांगलं मस्त असं कडकडीत गरम करायला घेतलेलं आहे. तेल छान असं कडकडीत गरम झालं की मगच आपल्याला ना हे वेफर्स तळून घ्यायचे आहेत. तर पहा अशा पद्धतीने आपल्याला जे आपण बटाट्याचे वेफर्स करतो ना तर ती किसणी घ्यायची आहे आणि त्याच्याने आपल्याला छान असे मस्त हे वेफर्स तळून घ्यायचे. तर तर बघा एका साईडला ह्या किसणीला डिझाईनचं वेफर्स बनवण्याकरिता आहे आणि एका साईडला प्लेन असे वेफर्स तुम्ही बनवू शकतात. तर मी इथे ना हे केळींचे ना प्लेनच वेफर्स बनवणार आहे, त्याच्यामुळे पहा इथं अशा पद्धतीने आपल्याला ह्या गरम झालेल्या तेलामध्ये पटपट डायरेक्टच कढईमध्ये हे केळी ना इथं किसून घेणार आणि अशा पद्धतीने चिप्स आपल्याला करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही छान असे मस्त आपले हे जे काही केळीचे चिप्स करून घेतलेत आपण ते ते व्यवस्थित असे ना वरती आलेले आहेत आणि एकमेकांनासुद्धा चिपकलेले नाही आहेत. तर तेल व्यवस्थित आपलं गरम असलं ना तर मग ते छान असे मस्त तेलामध्ये तळून होतात. जर तुमचं तेल गार असेल तर ते एकमेकांना चिटकून राहतात, असे मोकळे होत नाही एक एक. आणि जास्त जर तेल गरम असेल ना तर तेलामध्ये टाकल्याबरोबर ते लगेच लाल व्हायला लागतात. त्याच्यामुळे ना तेल हा तेल हे व्यवस्थित असं गरम असायला पाहिजे. तर पाहू शकतात मस्त असे आपले ना हे जे केळीचे चिप्स आहेत तर ते छान मस्त असे तळून झालेले आहेत. आणि अशाच पद्धतीने मी इथे ते आपण चारही केळींचे चिप्स इथं करून घेणार आहेत. खूप छान असे मस्त पाहू शकतात तुम्ही, रंगसुद्धा खूप छान असा आलेला आहे, जास्त डार्क लालसुद्धा झालेले नाही आहेत. मस्त असे कुरकुरीत आपले इथं केळीचे चिप्स बनवून तयार झालेले आहेत. तर तेलामध्ये टाकल्याबरोबर हे वेफर्स आहे ना फक्त एक ते दोन मिनटामध्ये छान असे मस्त तळ तळून आणि कुरकुरीत होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि खूप छान असे मस्त चवीला हे वेफर्स बनवून तयार होतात केळीचे. नक्कीच करून पहा, अगदी घरच्या घरी मस्त कुरकुरीत असे केळीचे वेफर्स. तर बाहेरचे महागडे वेफर आणण्यापेक्षा अशा पद्धतीने घरच्या घरी नक्कीच करून पहा. आणि एकदाच जरी तुम्ही हे केळीचे वेफर्स आहे ना तळून हवाबंद डब्यामध्ये भरून जर ठेवले ना तर अगदी महिनाभर आपले हे वेफर्स मस्त असे टिकतात, अजिबात खराब होत नाही किंवा मऊ पडत नाही. खूप छान मस्त जसेच्या तसे अगदी कुरकुरीतच राहतात. तर पाहू शकतात अशा पद्धतीने मी इथं सर्व काही वेफर्स मस्त असे तळून घेणार आहे.
तर मुलांना बाहेरचे महागडे पॅकेट देण्यापेक्षा अशा पद्धतीने घरच्या घरी मस्त कुरकुरीत केळीचे वेफर्स नक्कीच करून पहा. मुलंसुद्धा आवडीने खातील, कारण खूप छान मस्त असे हे केळीचे वेफर्स लागतात.
तर बघा आपले चारही मस्त केळींचे इथे ना वेफर्स असे तळून झालेले आहेत आणि पाहू शकतात किती छान मस्त असे पांढरे शुभ्र आपले हे Keliche Vefars इथं तयार झालेले आहेत. आणि पाहू शकतात इथं मस्त कुरकुरीत देखील आपले हे केळीचे इथं चिप्स बनवून तयार झालेले आहेत. आता इथे मी ह्या केळीच्या चिप्सवरती ना थोडंसं मीठ टाकून घेणार आहे चवीप्रमाणे. तर याच्यामध्ये तुम्ही लाल चटणीसुद्धा वापरू शकतात किंवा मग चाट मसालासुद्धा याच्यावरती टाकू शकतात. खूप छान मस्त असे ते देखील चवीला मस्त चटपटीत आणि तिखट असे Keliche Vefars बनवून तयार होतात. पण जर का तुम्ही लहान मुलांकरिता बनवत असाल तर नुसतं तुम्ही मिठाचा वापर केला तरी देखील चालतो. तर पाहू शकता तुम्ही मस्त असे इथं आपले Keliche Vefars बनवून तयार झालेले आहेत. तर कशी वाटली माझी रेसिपी हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि जर का तुम्हाला आवडली असेल एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.